ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला राज्यात तीस जागांवर विजय मिळाला असला तरी मुंबईत काँग्रेसबरोबर आघाडीत पंचेचाळीस जागा लढवून एकही जागा मिळवता आलेली नाही. धक्कादायक बाब म्हणजे मुंबईत आठ आंबेडकरी पक्ष महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र यातील एकाही पक्षाला यावेळी एकही जागा जिंकता आलेली नाही. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या रिपाईने अकरा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने पंचेचाळीस, मायावती यांच्या बहुजन समाज पक्षाने अठ्याहत्तर, आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेने पाच, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने दोन, चंद्रशेखर आझाद यांच्या आझाद समाज पार्टीने सोळा, डॉक्टर सुरेश माने यांच्या बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीने पाच आणि रिपाई खोरीप गटाने एक अशा एकशे चौसष्ट जागा लढविल्या होत्या. आठवले यांच्या रिपाईने स्वबळावर उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस आघाडीतील सर्व जागा लढवल्या होत्या. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची पी आर पी ही शिवसेना शिंदे गटाबरोबर होती. मात्र यापैकी एकाही पक्षाला मुंबईत एकही जागा जिंकता आलेली नाही. मुंबईत अनुसूचित जात प्रवर्गासाठी पंधरा मतदारसंघ आरक्षित आहेत. या सर्व पंधरा मतदारसंघांमध्ये बड्या पक्षांनी बाजी मारली आहे. दोन हजार सतरामध्ये आंबेडकरी गटाचा मुंबई पालिकेत एकही नगरसेवक नव्हता. मुंबईत अनुसूचित जात प्रवर्गातील आठ लाख तीन हजार तीनशे छत्तीस मतदार आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर जिल्ह्यात सात पॉईंट तेरा तर उपनगर जिल्ह्यांमध्ये सहा पॉईंट तीन टक्के अनुसूचित जात गटाची लोकसंख्या आहे. मात्र अनेकांनी जनगणनेवेळी बौद्ध धर्म सांगितल्याने अनुसूचित जातीची लोकसंख्या कमी दिसत असल्याचे सांगितले जाते. मुंबईत अनुसूचित जातीची लोकसंख्या तीस ते चाळीस लाख असल्याचा दावा आहे. मुंबईत काँग्रेसची मते वंचितकडे वळली नाहीत. मुंबईतील काँग्रेस नेत्यांचे हे अपयश आहे, असा आरोप आता वंचित बहुजन आघाडीकडून केला जात आहे. आंबेडकरी पक्षांनी मुंबईत एकूण एकशे चौसष्ट जागा लढवल्या होत्या. त्यामध्ये पंच्याऐंशी जागी म्हणजे बावन्न टक्के जागांवर केवळ बौद्ध उमेदवार दिले होते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने राज्यभरात सहाशे एकसष्ट जागा लढवल्या होत्या. नांदेड, मुंबई आणि लातूरमध्ये काँग्रेसबरोबर तर कोल्हापुरात आम आदमी पक्षाशी वंचितची आघाडी होती. लातूर पाच, नांदेड पाच, छत्रपती संभाजीनगर चार, अकोला पाच, उल्हासनगर दोन, अमरावती एक आणि चंद्रपुरात आठ अशा तीस जागा वंचितने जिंकलेल्या आहेत. मुंबईत यावेळी आंबेडकरी पक्षांना अपेक्षित यश मिळाले नसले तरी राज्यभरात वंचित बहुजन आघाडीने तीस जागा जिंकून आपली ताकद दाखवलेली आहे. या तीस जागा म्हणजे लाखो बहुजनांच्या आशांचा विजय आहे. ही जागा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे शहरातून गावागावांत पसरलेले नवे पंख आहेत.
आजचा झालेला पराभव म्हणजे उद्याच्या विजयाची पायाभरणी आहे. मुंबईतील अनुसूचित जातीच्या मतदारसंघात आज बड्या पक्षांनी बाजी मारली असली तरी उद्या एकजुटीने, संघटितपणे बौद्ध, दलित, बहुजन समाज जर एकत्र आला तर मुंबईही बदलू शकते. आंबेडकरी चळवळीला मुंबईसारख्या महानगरात मजबूत पाया घालण्याची हीच खरी वेळ आहे. कारण बाबासाहेब म्हणाले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज संघटित होण्याची, नव्या रणनीती आखण्याची आणि पुढच्या निवडणुकीसाठी अधिक ताकदीने तयार होण्याची वेळ आंबेडकरी पक्षांवर आलेली आहे. तूर्तास येथेच थांबूया. नेक्स्ट अपडेटसाठी सबस्क्राईब करा गोष्ट भारी.